प्रिय मित्र, आज 4 सप्टेंबर आणि आजच्या दिवशी आपण पवित्र मरिया आपल्याला प्रार्थनेमध्ये कशी साथ देते आणि आपल्या सोबत कशी असते हे आपण पाहणार आहोत. कारण पवित्र मरिया ही प्रार्थनेचं उत्तम उदाहरण आहे. पहिल्या प्रथम तिच्या प्रार्थनेचं वैशिष्ट्य म्हणजे तिने परमेश्वराला सांगितलं, तुझ्या इच्छेप्रमाणे माझ्या जीवनात घडो. आणि म्हणून लहानपणापासून जर आपल्याला तशी सवय असेल आणि आपण आपल्या स्वतःच्या इच्छेप्रमाणे न वागता प्रत्येक गोष्टीमध्ये देवाच्या इच्छेप्रमाणे आपण निर्णय घ्यावा किंवा आपण वागावं आणि त्याप्रमाणे आपण चालावं, असं जर आपण विचार केला तर नक्कीच परमेश्वर आपल्या सर्वांना त्याचं जीवन देतो आणि त्याप्रमाणे पुढे आपली प्रार्थना अधिक सोपी जाते. म्हणून आजच्या दिवशी जेव्हा आपण विचार करतो पवित्र मरिया आपल्याला प्रार्थनेसोबत देते, तेव्हा आपण तर निरनिराळ्या प्रकारची प्रार्थना करतो. पवित्र मरिया परमेश्वराचं स्तोत्र गाते, देवाचे आभार आणि देवाची स्तुती गाते आणि देवाने केलेलं कर्तृत्व पाहून ती त्याला धन्यवाद देते. तर तशा प्रकारची प्रार्थना आपण जर करीत राहिलो तर आपल्याला नक्कीच पवित्र मरिया सोबत देईल. अनेकदा आपण काय असतं की आपण नेहमी मागत असतो, मला हे पाहिजे, मला ते पाहिजे. आणि माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, अनेकदा आपण धन्यवाद द्यायला देवाला विसरतो, त्याची स्तुती, त्याचा गौरव करण्यासाठी आपण विसरतो. मग अशा वेळेला पवित्र मरियेपासून आपण जर सुरुवात केली आणि जर आपण ठरवलं की मी परमेश्वराची पहिल्यांदा स्तुती आराधना करणार आणि परमेश्वरानंतर बरं वाटेल की हा मनुष्य माझ्याकडे स्तुती गौरव करण्यासाठी येतो. आणि प्रिय बंधूंनो, नक्कीच परमेश्वराला जे योग्य आहे ते परमेश्वर आपल्याला देणार. आणि म्हणून ती मागत नाही, तर पवित्र मरिया एक देवाला सांगते, तुझ्या इच्छेप्रमाणे माझ्या जीवनात हो. म्हणून जे काही दुःख असतील, संकट असतील, जे काही जीवनात आनंद असेल तो माझ्या जीवनात यावा, ही तिची अपेक्षा आहे.
आणि म्हणून नेहमी आपण परमेश्वरावर भरवसा ठेवला पाहिजे, परमेश्वरावर विश्वास ठेवला पाहिजे की परमेश्वर माझं नक्कीच कल्याण करील. मग ह्या अनुषंगाने पवित्र मरिया आपल्याला जीवनामध्ये सहाय्य करते. आणि विशेषतः प्रार्थनेमध्ये माणसाने मग्न व्हायला पाहिजे, त्यामध्ये समरस व्हायला पाहिजे. माझे शब्द केवळ शब्द नाहीत तर माझं हृदय बोलते, माझा आत्मा बोलतो, असं जर काही प्रार्थनेमध्ये आपण दाखवलं तर नक्कीच परमेश्वर त्यांच्या इच्छेप्रमाणे आपलं जीवन अधिक सुंदर बनवू शकतो. आज माझ्या प्रिय मित्रांनो, ह्याकडे पाहत असताना आपल्याला असं दिसून येईल की उदाहरणार्थ प्रभू येशूकडे जेव्हा एखादा कुष्ठरोगी आला तेव्हा त्या कुष्ठरोग्याने सांगितलं की मला बरे कर असं नाही, पण तुझी इच्छा असेल तर तू मला बरे करू शकतो, म्हणजे तुझ्या सामर्थ्य आहे, तुझा मी गौरव करतो, तुझी स्तुती करतो. आणि त्यामुळे तो बरा झाला. त्याप्रमाणे जेव्हा आपण पाहतो की एक बरीच वर्ष आजारी असलेली ती बाई आणि तिने विचार केला की मी जर येशूच्या कपड्याला किंवा कपड्याच्या गोंड्याला जरी शिवले तरी मी बरी होऊ शकते. हा विश्वास, आणि त्या विश्वासामुळे ती बरी झाली. म्हणून आपण हे लक्षात ठेवलं पाहिजे की ज्या विश्वासाने, ज्या आत्मीयतेने, ज्या ठाम श्रद्धेने मी परमेश्वराकडे मागतो किंवा विचार करतो तेव्हा परमेश्वर मला देणारच. कारण परमेश्वर दयाळू आहे, प्रेमाळू आहे, तो आपला आनंद आहे आणि आपला आनंद वाढवण्यासाठी सतत त्यांचे प्रयत्न असतातच. म्हणून माझ्या प्रिय मित्रांनो, मरिया ही एक श्रद्धेची आग झाला आपण म्हणतो करुणासागर, आणि विशेष करून तिच्या करुणेतून सुद्धा ती आपल्यावरती प्रेम करते आणि आपले बरेपण नेहमी तिच्या समोर असते. आपण नेहमी चांगले असावे आणि चांगले वागावे आणि चांगलं कार्य करावे ही तिची इच्छा आहे. म्हणून ती आपल्यासाठी सतत प्रार्थना करते आणि आपल्याला प्रेरणा देते की तुम्ही सुद्धा अशा प्रकारे देवाशी एकरूप झालात तर तुम्ही देखील स्वर्गामध्ये प्रवेश करू शकाल आणि आयुष्यभर युगानुयुगे आनंद, सुख आणि शांती तुम्हाला लाभेल. म्हणून माझ्या प्रिय मित्रांनो, ही पवित्र मरिया जे आपली मध्यस्थी आहे, आज सुद्धा आपण पाहतो लाखो लोक तिच्याकडे विनंती करतात, मागतात, निरनिराळ्या ठिकाणी तीर्थयात्रेला जातात. कशासाठी? की त्यांना विश्वास आहे की मरिया आम्हाला प्रार्थनेत मदत करेल, आमच्यासाठी सुद्धा विनंती करेल आणि तीच आपली प्रेरणा आहे. अशा प्रकारे पवित्र मरिया हे आपल्या सर्वांना आपल्या प्रार्थनेसोबत करते असं म्हणायला हरकत नाही.